Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर पोलीस स्टेशन संदर्भात खळबळ उडवून देणारी एक मोठी माहिती समोर आली आहे. गुटख्याची अवैध तस्करी करीत असताना वाहतूक करणारे गुटख्याचे वाहन शहाण्णव हजार रुपये फोन पे वरून घेऊन सोडून दिल्याने मुक्ताईनगर येथील पोलीस उपनिरीक्षक आणि चार पोलीस हेड कॉन्स्टेबल कॉन्स्टेबल यांना पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी गुरुवारी संध्याकाळी निलंबित केल्याचे आदेश काढल्याची धक्कादायक माहिती समोर आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर पोलीस स्टेशन संदर्भात खळबळ उडवून देणारी एक मोठी माहिती समोर आली आहे. गुटख्याची अवैध तस्करी करीत असताना वाहतूक करणारे गुटख्याचे वाहन शहाण्णव हजार रुपये फोन पे वरून घेऊन सोडून दिल्याने मुक्ताईनगर येथील पोलीस उपनिरीक्षक आणि चार पोलीस हेड कॉन्स्टेबल कॉन्स्टेबल यांना पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी गुरुवारी संध्याकाळी निलंबित केल्याचे आदेश काढल्याची धक्कादायक माहिती समोर आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. मुक्ताईनगर पोलीस स्टेशन हद्दीत आरोग्यास अपायकारक असलेल्या राज्यात प्रतिबंध असलेला गुटखा अवैध तस्करी करणारे एम एच शून्य दोन बी एम चौऱ्याऐंशी पंचवीस हे वाहन जप्त करण्यात आले होते. त्या वाहनातून सुमारे चार लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आला होता. या वाहनावर मुक्ताईनगर पोलिसांनी कारवाई केली होती आणि गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. परंतु त्या गुटख्याचे वाहन शहाण्णव हजार रुपये फोन पे वरून घेऊन सोडून देण्यात आले होते आणि तेच वाहन मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी पकडले होते. याबाबत आमदारांनी पोलीस अधीक्षकांकडे तक्रारही केली होती. आमदारांच्या तक्रारीवरून पोलीस अधीक्षकांनी चौकशीचे आदेशही दिले होते. त्या चौकशीच्या कसुरी अहवालावरून पोलीस उपनिरीक्षक राहुल बोरकर आणि त्यांच्या पथकातील head constable Gajanan Mahajan, constable Digambar Koli, Nikhil Narkhede, Naik Suresh Patil या पाचही जणांना जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी गुरुवारी संध्याकाळी निलंबित केल्याचे आदेश काढले. त्यांच्या या कारवाईने जळगाव जिल्ह्यात पोलीस दलात मोठी खळबळ उडाली असून धास्ती निर्माण झाली आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.